आणि सुरुवातीला महाराष्ट्रातली आत्तापर्यंतची गेल्या काही दिवसातली सगळ्यात मोठी बातमी, चाणक्य चक्रव्यूहात. कारण राज्यात गेल्या काही महिन्यांपासून सत्ताधारी विरुद्ध ईडी असा सामना पाहायला मिळतोय. केंद्रीय यंत्रणांच्या या कारवाई विरोधात सतत आक्रमक भूमिका घेणाऱ्या शिवसेनेचे खासदार आणि प्रवक्ते संजय राऊत यांना ईडीनं दणका दिलाय. कथित पत्राचाळ घोटाळा प्रकरणी ईडीनं थेट राऊत यांच्याच प्रॉपर्टीवरती टाच आणली. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांची संपत्ती ईडीकडून जप्त करण्यात आल्यानं खळबळ उडाली. ईडीनं राऊत यांच्या अलिबागमधल्या 8 जागा आणि दादरमधल्या एका फ्लॅटवर टाच आणली आहे. 1034 कोटी रुपयांच्या पत्राचाळ घोटाळा प्रकरणी ईडीनं ही कारवाई केली. काही दिवसांपूर्वी पत्राचाळ जमीन घोटाळ्यात प्रवीण राऊत यांना ईडीनं अटक केली होती. आता ईडीनं संजय राऊत यांच्या संपत्तीवर टाच आणली आहे. पत्राचाळ घोटाळ्याच्या पैशातून राऊत यांनी अलिबागमध्ये 60 लाखांचा भूखंड खरेदी केल्याचा ईडीचा आरोप आहे. दरम्यान सूडभावनेतून ईडी ही कारवाई करत असल्याचं सांगतानाच आपण कोणालाही घाबरत नाही असं राऊत ठणकावून म्हणाले.
आज राज्य सरकारनं मी केलेल्या आरोपांवर SIT स्थापन केली काही प्रमुख अधिकाऱ्यांची, त्यानंतरही कारवाई झाली. हा तुम्ही एक संयोग समजून घ्या.
मुख्यमंत्र्यांसोबत काही बोलणं झालं?
नक्कीच नक्कीच, आम्ही परिवार आहोत एक, नक्कीच बोलणं झालं.
मुख्यमंत्र्यांसोबत
जो करना है करने दो, जितने भी गैर कानूनी काम करने हैं हम उनका स्वागत करते हैं. इस देश में सत्य जिंदा रहेगा और कानून को इतने आसानी से मारा भी नहीं जा सकता. कभी ना कभी इस सब का हिसाब आपको देना पड़ेगा.
कोणत्याही चौकशीविना मेहनतीनं घेतलेली जमीन आणि घर ईडीनं जप्त केल्याचं राऊत यांचं म्हणणं आहे. तसंच मनी लॉन्ड्रिंगचा 1 रुपया जरी माझ्या खिशात आला असला तरी सगळी संपत्ती भाजपला दान करेन असं आव्हान राऊत यांनी दिलं.
म्हणून तर म्हटलं ना, सत्यमेव जयते. एक रुपया जरी कुठल्या गुन्हेगारी स्वरूपाच्या पैशातून माझ्याकडे आला असेल आणि त्या पैशातूनही प्रॉपर्टी घेतली असेल, हे सिद्ध झालं तरी प्रॉपर्टीच काय आहे ती प्रॉपर्टीसुद्धा मी भारतीय जनता पक्षाच्या नावावर करून द्यायला तयार आहे.
दरम्यान ईडीच्या या कारवाईनंतर भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी संजय राऊत यांची नौटंकी सुरू होती अशी टीका केली आहे. तसंच उद्धव ठाकरे यांच्यावरही त्यांनी निशाणा साधलाय.
बाबा जाऊन ईडीला सांग ना, भाजपला कशाला दान करण्याची गोष्ट करतोय? आणि 55 लाख त्यांनी परत का केले?
परत का केले? तर ईडी खोटं बोलत होते, किरीट सोमय्या खोटं बोलत होते, तर 55 लाख परत का केले? गृहमंत्री भाषण करतात की ईडीच्या विरोधात आम्ही SIT बनवतोय. हे कोणी घटना कोणी लिहिली आहे? उद्धव ठाकरे साहेब नवीन घटना लिहिणार? या प्रकरणात फक्त प्रॉपर्टी जप्त करून थांबू नये, या संजय राऊतचा रोलची पूर्ण चौकशी झाली पाहिजे.
की जो करेल तो भरेल. लोकांचं म्हणणं हेच आहे, कर नाही त्याला डर कशाला, त्यामुळे कर नाही त्याला डर कशाला. त्यांची इन्क्वायरी सुरू झाली आहे, त्यांच्या या वेगवेगळ्या कंपन्यांमधल्या पार्टनरशिप आणि त्यांची मुलगी, त्यांचं चार्टर्ड अकाउंट असे खूप विषय समोर येत होते. पण वन फाईन मॉर्निंग ज्याला आपण म्हणतो, अशी वन फाईन मॉर्निंग ती बातमी आली की त्यांच्या प्रॉपर्टी जप्त झाल्या.
तपास यंत्रणेला आपापल्या पद्धतीने काम करू दिलं पाहिजे आणि हे मी नाही सांगत, याच्याबद्दल श्री संजय राऊत आणि मी एकमत आहोत. संजय राऊतांनी सुद्धा कंगना राणावतवर जेव्हा बुलडोझर चालला ते काय म्हणाले, महानगरपालिकेचं काम आहे, महानगरपालिकेला कारवाई करू द्या. मी सहमत आहे. ईडीचं काम आहे, ईडीला कारवाई करू द्या.
संजय राऊत यांच्यावर कारवाई हे केवळ षडयंत्र असल्याचा आरोप शिवसेनेच्या नेत्यांनी केलाय.
राजकीय सुडापोटी किंबहुना राजकीय आकसापोटी अशा प्रकारची कारवाई करणं मला वाटतं उचित नाही.
हे जे काही चाललेलं आहे हे केवळ आणि केवळ शिवसेनेचे नेते, महाविकास आघाडीचे नेते ह्या सर्वांना नाहक त्रास कशा पद्धतीने देता येईल या दृष्टिकोनातून चाललेलं हे षडयंत्र आहे.
दरम्यान ईडीची कारवाई केवळ बदनामी करण्यासाठी असून सत्ताधाऱ्यांवर दबाव निर्माण करण्याकरता ही कारवाई सुरू असल्याचं महाविकास आघाडीच्या नेत्यांना वाटतं.
त्याची प्रॉपर्टी अटॅच करायची, त्याला थोडी तरी कल्पना दिली पाहिजे. पण सनसनाटी निर्माण करायची, संशय तयार करायचा, बदनाम करण्याचा प्रयत्न करायचा आणि लोकांच्या मनात त्या माणसाबद्दल गैरसमज निर्माण करायचा हा कार्यक्रम आहे.
7 वर्षामध्ये मोदी सरकारने जवळजवळ 2500च्या वर 3-3 हजार एक काहीतरी रेट टाकलेले आहेत. पण दुर्दैवाची गोष्ट की ते एकाचाही अंतिम निर्णय लागलेला नाही. फक्त डोक्यावर टांगती तलवार ठेवून ब्लॅकमेल करायचं काम चाललेलं आहे, हे उघड आहे. नाही, लोकांना त्रास द्यायचा प्रयत्न आहे, पण त्यामुळे उलट जिद्दीनं लोक उभे राहिलेले आहेत की अशा ब्लॅकमेलला आम्ही बळी पडणार नाही.
गेल्या काही दिवसांपासून शिवसेनेचे अनेक नेते ईडीच्या रडारवर आहेत. ईडीच्या कारवाया सुरू असताना संजय राऊत वारंवार केंद्रीय तपास यंत्रणांवर हल्ला चढवत होते. दिल्लीपुढे कधीच महाराष्ट्र झुकणार नाही असं राऊत यांनी अनेकदा म्हटलं सुद्धा, पण अखेर ईडीनं संजय राऊत यांच्यावरतीच हात टाकलाय. त्यामुळे पुढच्या काळात केंद्रीय तपास यंत्रणा विरुद्ध महाविकास आघाडी सरकार हे द्वंद्व आणखीन गंभीर वळणावर पोहोचणार हे निश्चित. प्रणाली कापसे आणि स्वाती लोखंडेसह ब्युरो रिपोर्ट, news18 lokmat.